To be or not to be, that is the question. शिकावं की शिकू नये हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या एज्युकेशन सिस्टीमचा भाग होऊन घेत राहावं शिक्षण वयाच्या 22शी 25शीपर्यंत, की फेकून द्यावं हे शिक्षणाचं झंगाट त्यात गुंडाळलेल्या डिग्रीच्या सर्टिफिकेटसह आणि करावा धंदा हॉटेल भाग्यश्रीवाल्यासारखा आणि काढावी फॉर्च्युनर एकाच दणक्यात आणि फेडावं कर्ज माझं, तुझं, याचं आणि त्याचंही. आपल्या ढवारा मटणाच्या थाळीनं असा राडा घालावा की प्रत्येकाच्या इंस्टाग्राम फीडमध्ये दिसावी आपल्याच हॉटेलाची रील. पण आपण हॉटेल टाकलं आणि मटण खायला कस्टमरच नाही आलं तर?
इथेच लेख आहे. नवं काही करायचं म्हटल्यावर आपली फाटायची.
थांबत नाही म्हणून आपण चालत राहतो वर्षानुवर्ष रूढलेल्या वाटेवर, घेत राहतो शिक्षण 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत आणि अखेर नोकरीसाठी हातात रिझ्युमे घेऊन खालच्या मानेने उभे राहतो कंपन्यांच्या दाराशी किंवा मग करत राहतो तयारी सरकारी नोकरीसाठी. विधात्या, अरे तू इतका कठोर का झालास? एका बाजूला व्यवसाय कसा करायचा ते शिकवतात आणि दुसऱ्या बाजूला मध्यमवर्गीय मराठी माणूस नोकरी नोकरी करत आपली मध्यमवर्गीय मानसिकता सोडत नाही. मग आमच्यासारख्या शिक्षणामध्ये जेमतेम असणाऱ्या सामान्य मध्यमवर्गीय कार्ट्यांनी फॉर्च्युनर कशी घ्यायची रे? फॉर्च्युनर कशी घ्यायची? To be or not to be, that is the question. शिकावं की शिकू नये हा एकच सवाल आहे.